शिवसेना सिंधे गटाच्या वतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच शिव उद्योग संघटना कोकणी महोत्सव दोन हजार पंचवीस या भव्य उपक्रमाचं शानदार उद्घाटन गुरुवारी सिंधुदुर्ग राजा मैदानावर झालं कोकणातली खाद्यसंस्कृती आणि स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय तीन दिवस चालणाऱ्या या महोत्सवाची अठरा ऑक्टोबरला सांगता होणार आहे या महोत्सवामध्ये कोकणात उत्पादित झालेले सर्व प्रकारचे पारंपरिक खाद्यपदार्थ एकाच ठिकाणी स्टॉलवर उपलब्ध आहेत हा महोत्सव विशेषतः महिला बचत गट आणि विविध गृहोद्योग यांच्यामार्फत बनवलेल्या फराळांचं प्रदर्शन आणि विक्रीचं केंद्र ठरलं आहे या उपक्रमामुळे स्थानिक महिलांना आणि लघुउद्योजकांना त्यांच्या उत्पादनांचं प्रदर्शन आणि विक्री करण्यासाठी एक मोठं व्यासपीठ मिळालं आहे शिवसेनेमार्फत सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच असा उपक्रम यशस्वीपणे राबवण्यात आला आहे या प्रदर्शनात तेवीस स्टॉल लावण्यात आले आहेत या यशानंतर या सुद्धा असे नवनवीन उपक्रम राबवले जातील अशी ग्वाही यावेळी आयोजकांनी दिली स्थानिकांना उद्योजक होण्यासाठी प्रोत्साहन देणं हे आमचं ध्येय आहे या महोत्सवामुळे बचत गटांना आणि गृहउद्योगांना मोठा आधार मिळतोय त्यामुळे सर्व नागरिकांनी या महोत्सवाला अवश्य भेट द्यावी आणि स्थानिक उद्योजकांना पाठिंबा द्यावा असं आवाहन या महोत्सवाच्या समन्वयक रचना नेरुळकर यांनी केलय शिवसेना प्रणित शिव उद्योग संघटना दिवाळी निमित्त आम्ही सिंधुदुर्गाचा राजा या मैदानात बचत गटाचे आणि महिलांना प्रोत्साहन मिळावं म्हणून स्टॉलचं आयोजन केलं होतं सोळा सतरा अठरा या दिवशी आपण हा स्टॉलचे नियोजन केलं आहे त्यानिमित्त आम्ही सतरा स्टॉलचे नियोजन केलं होतं पण त्याही पेक्षा जास्त म्हणजे टोटल पंचवीस स्टॉल इथे उपलब्ध झाले आहेत आणि त्यांना आपण जागा उपलब्ध करून दिली आहे उमेदचे पण दहा बचत गटांना सुद्धा आपण जागा उपलब्ध करून दिली आहे शिव उद्योग संघटनेच्या मार्फत महिलांना जे उत्पादनं करतात त्यांना कसं मार्केट मिळावं या ही संकल्पना आहे आणि माननीय निलेश राणे साहेब यांच्या माननीय आमदार निलेश साहेब यांच्या मा मार्गदर्शनाखाली आपण या स्टॉलचे आयोजन केलं आहे प्रत्येक स्टॉलमध्ये विविध प्रकारचे उत्पादनं इथे अवेलेबल उपलब्ध आहेत आकाश कंदील म्हणा मेणबत्ती रांगोळी कोणी मसाले विविध प्रकारचे लाडू या, या स्टॉलमध्ये उपलब्ध आहेत मी ना सर्व नागरिकांना आवाहन करीन की या स्टॉलला सर्व सर्वांनी भेट देऊन त्यांना चांगला प्रतिसाद द्यावा वस्तूची खरेदी करावी त्यानिमित्ताने त्यांनाही प्रोत्साहन मिळेल आणि त्यांचा मालही खपला जाईल विकला जाईल यानंतर शिव उद्योग संघटनेच्या माध्यमातून रोजगार कसा निर्माण करून देता येईल युवक युवतींना महिलांना पुरुषांना याच कायम जिल्हा प्रमुख आमचे विश्वास गावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या कुडाळ विधानसभा मतदार आमदार निलेश साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संघटना पण कशी वाढेल या दृष्टिकोनातून हा आमचा प्रयत्न आहे तर सर्वांनी या स्टॉलना भेट देऊन नागरिक ना, सर्वांनी स्टॉल ला भेट देऊन मालाची खरेदी करावी सतरा पर्यंत हा स्टॉल आहे आहे ते या शिव उद्योग सेनेच कार्य संपूर्ण महाराष्ट्र वर सुरू आहे अशा प्रकारचे उपक्रम प्रत्येक सणासुदीला राबवले जाणार असल्याचं शिवसेना महिला जिल्हा प्रमुख दीप्ती पडते यांनी सांगितलं आयोजक आदरणीय विजय पी साहेब यांचे संकल्पनेते तसेच या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गावकर साहेब तसेच उप सा। उपजिल्हाप्रमुख आपल्या रचना ताईके यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील सर्वच बचत गटाच्या महिला किंवा ज्या स्वयंसेवित काम करत असलेल्या महिला यांना यांच्या उद्योगाला एक चालना मिळा एवढाच हा शिवसेनेमार्फत कार्यक्रम घेण्याचा हेतू आहे येणाऱ्या दिवाळी सणाच्या या सर्व सर्व महिलांना व आपल्या सर्वांनाही शुभेच्छा देते व त्या अनुषंगाने जे सर्व कार्यक्रम आम्ही आहे त्यामध्ये कपड्यांचे स्टॉल आहेत आकाशबंदी आहेत मैत्या आहेत गृहउद्योग ज्या महिला करतात त्या गृहउद्योग करणाऱ्या महिलांकडून फराळाचं साहित्य आहे मी या माध्यमातून सर्वांना आवाहन करते की या स्टॉलला भेट द्या आपण स्थानिक खरेदीकडे लक्ष द्यावे तिकडे स्थानिकांकडून खरेदी करावी असा आमचा एक वेगळा एक हेतू आहे त्यामुळे आम्ही हा कार्यक्रम आहे तीन दिवस चालणार आहे त्यामुळे आमच्या पक्षाच्या सर्व महिला पदाधिकारी या ठिकाणी असतीलच पण जास्तीत जास्त लांब गावातील त्या संपूर्ण जिल्ह्यातील सर्व बचत गटाच्या महिला आहेत त्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं त्यांनी केलेल्या उत्पादनाला एक योग्य मार्केट मिळावं यासाठी रचनाताई आणि गावकर साहेबांनी केलेला हा एक छोटासा प्रयत्न आहे शिव उद्योग संघटना ही संपूर्ण जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्रावर कार्यरत आहे आता त्याचं काम एक मोठ्या प्रमाणात चालू झालं आहे आणि त्याला एक मूर्त स्वरूप देण्यासाठी आजचा हा एक आजचा मुहूर्त झाला आहे त्यानंतर असेच प्रत्येक सणाच्या दिवशी किंवा जे जे उत्पादन आपल्या महिला करत असतील त्यांना योग्य ते मार्केटिंग मिळवून देण्यासाठी शिव उद्योग संघटना नेहमी कार्यरत राहील आणि आम्ही त्या सर्व महिलांच्या मागे असू फक्त प्रोडक्शन करणं एवढं महत्त्वाचं नाही त्याचं मार्केटिंग योग्य झालं पाहिजे यासाठी काही एक प्रयत्न आहे त्या ठिकाणी थांबते आणि जास्तीत जास्त लोकांनी आमच्या या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि सहभागी झालेल्या सर्वांना शुभेच्छा देते सणासाठी शुभेच्छा यावेळी महिला जिल्हाप्रमुख दीपलक्ष्मी पडते शिवसेना उपजिल्हाप्रमुख विकास गावकर आणि अरविंद करलकर शिवसेना कुडा तालुका प्रमुख तथा महोत्सव समन्वयक रचना नेरुळकर शिवसेना जिल्हा सचिव दादा साहिल कुडा तालुकाप्रमुख विनायक राणे आणि दीपक नारकर उप प्रमुख देवेंद्र नाईक युवा तालुकाप्रमुख सागर वालावलकर आणि अनिकेत तेंडुलकर युवती प्रमुख दीपाली कांसे तालुका सचिव रेवती राणे शहराध्यक्ष श्रुतीवर्धम तालुका संघटक रोहित भोगटे विभाग प्रमुख सौरवी चव्हाण उपतालुकाप्रमुख मधुरा राऊळ शिवउद्योग संघटना युवती वेंगुर्ला प्रमुख पूजा तेंडुलकर शिवउद्योग प्रमुख राजन तोंडवलेकर शिवउद्योग संघटना युवती कुडाळ तालुकाप्रमुख सारिका कदम शिवउद्योग प्रमुख पूजा तोंडवलेकर राजन भगत प्रसन्न गंगावणे जयदीप तुळसकर राकेश निमळेकर राकेश कांदे चंदन कांबळी चेतन पडते सिद्धेश परब रंजिता नेरुरकर आणि स्टॉलधारक उपस्थित होते अभूतपूर्व प्रतिसादामुळे महोत्सव यशस्वीरित्या सुरू असून या निमित्तानं सिंधुदुर्गवासियांना कोकणी पदार्थांची चव चाखण्याची आणि स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन देण्याची सुवर्णसंधी प्राप्त झाली आहे उद्या अठरा ऑक्टोबरला या महोत्सवाची सांगता होणार आहे